हाय फ्रेंड्स, आज आपण शेंगदाण्याची आणि गुळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. आता आपण ह्यात गूळ घालणार आहोत बारीक किसलेला एक वाटी, आणि ते तुपातच असं मस्त पाक होऊ द्यायचं त्याचं. ते असं मस्तपैकी पाक बनत आहे. स्लोवरच बनवायचं असं पूर्ण पाकाला. असं थोडंसं इथं मी ओट्यालाच गॅसच्या तूप लावून घेतलेलं आहे आणि असं लावून घेते. पाक होत आलेला आहे, अजून दोन मिनिटात होऊन जाईल. अगदी कमी वेळात होणाऱ्या आणि एकदम टेस्टी वडी, हेल्दी. आता शेंगदाणे टाकत आहोत. आता जवळपास होत आलेला आहे. हे असं कट करून घेणार आहोत आपण. आता वड्या मस्तपैकी वड्या झालेल्या आहेत. गरमच असतं अगदी असं वड्या पाडून घ्यायच्या आणि मस्त आपल्या आता वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
हे पहा फ्रेंड, आपली वडी तयार आहे. हे गुळाणू खूप हेल्दी असते, तुम्ही पण नक्की ट्राय करा.